नमस्कार. आज चांगदेव पासष्टी 26 ते 36 आपण बघणार आहोत. पहा, आज सुरू व्हायच्या अगोदरच बरेचसे पक्षी वगैरे येऊन बसलेले आहेत. ठीक आहे, पुढे. दर्पणाची अधिशेखी मुख असतेची असे मुखी, माझी दर्पण अवलोकी आन काही होय. जसं या अगोदर पण ज्ञानेश्वर महाराजांनी चांगदेवांना सांगितलं आहे की त्रिपुटी जी आहे, द्रष्टा, दृश्य आणि दर्शन, आपलं बघणे, बघण्याची क्रिया आणि भगवंताचं दर्शन, भक्त, भक्ती, भक्तीची क्रिया आणि भगवंताचं दर्शन, भगवंताची भक्ती, या त्रिपुटी जी आहेत त्या जिथे मावळतात तिथेच आपण भगवंताशी एकरूप होतो, योगरूप होतो, खरं योगरूप होतो. कारण की ते तर महायोगी आहेत. आपण खरे विभक्त नसावे तरीच भक्त होतो. ठीक आहे. आता पुन्हा पुन्हा ते समजावून सांगतात आणि ते आपण कसे एकरूप आहोत ते सांगायचा त्यांना प्रयत्न करतायत की दर्पणाची अधिशेखी मुख सत असतची असे मुखी, की आपण आरशामध्ये बघितल्यावर आपला चेहरा दिसतो समजा, पण आरसा नसला तरी आपला चेहरा तर आहेच आहे, आहे की नाही? तसंच भगवंत आहेच आहे. या गोष्टी येतात जातात. आपल्याला असं वाटतं की आपण जन्माला आलेलो आहे, आपण जगतो, आपण मरतोय, त्रिपुटी ही पण एक त्रिपुटीच झाली. पण असं भगवंताच्या बाबतीत आपण त्याच्याशी एकरूप झाल्यावर आपल्याला ते ह्या सगळ्या गोष्टी जीवनातल्या मावळून जातात. मग आपण भगवंताशी सतत एकरूप राहतो. असं चांगदेवांना ज्ञानेश्वर महाराज सांगतायत. ठीक आहे. पुढे देखणे तेणे बगे, देखते ऐसे गमू लागे, परी दृष्टी ते वावगे झकवित असे. 27 की आपल्याला म्हणजे ते म्हणतात ना की लहान मुलं असतात, कसं फसवलं तुला जादू करताना, तशा टाईपची ही जी सगळी जादू येते आपण फसतो. असं सरळ सरळ आहे की आपलं मुख आपणच पाहतो आणि आपला चेहरा आपणच पाहतो. आपल्याला असं वाटतंय की आपण आपल्या चेहऱ्याला आरशात बघतोय, पण आपला विचार जेव्हा बदलतो, आपल्याला ज्ञान होतं की अरे चेहरा तर आहेच आहे, <clears throat> परमात्मा तर आहेच आहे, त्याच्यावर या सर्व वस्तू घडतायत. आपण हा विचार आपल्याला कळला नाही, आपण त्या विचाराशी एकरूप झालो नाही, आपण त्या भगवंताशी एकरूप नाही झालो, तर आपण या जीवनात फसून जातो, आपण मायेच्या राज्यात गुंतून जातो, देहबुद्धीमध्ये गुंतून जातो, सोहम भावापासून आपण दूर होतो वगैरे, हे सगळ्या गोष्टी ते सांगतात.
म्हणून दृश्याची वेळ दृश्य द्रष्टत्वा वेगळे, वस्तू मात्र निहाळे आपणापाशी. की या त्रिपुटी जे आहे, द्रष्टा, दृष्टी आणि ते दर्शनाची क्रिया, याच्या पलीकडे जी परमात्मा वस्तू आहे, जो निर्गुण निराकार परमात्मा सर्वत्र आहे, तोच आपण आहोत. आत बाहेर मनाच्या, बुद्धीच्या, देहाच्या पलीकडे आहोत आपण. आणि तरी आपल्याला सगळे चांगले नियम पाळून, सगळे चांगले कार्य करून आपल्याला प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने आणि प्रत्येक डोळ्याच्या उघडझापीने, प्रत्येक श्वासागणिक भगवंताची सेवा करायची. वाद्य जाते विण ध्वनी, काष्ठ जाते विण वन्नी, तैसे विशेष ग्रासुनी स्वयेची असे. की प्रत्येक वस्तू पंचमहाभूताची बनलेली आहे, तर पंचमहाभूतामध्ये त्याच्यात ध्वनी तर असतोच, ॲटम्सचा ध्वनी असतो, अनाहत ध्वनी पण असतो, आपल्याला माहिती आहे. काष्ठ जाते विण वन्नी, की काष्ठसुद्धा पंचमहाभूताचे बनले तर त्याच्यातही अग्नी आहेच. तैसे विशेष ग्रासुनी स्वयेची असे. तसंच ब्रह्मवस्तू, आत्मा, स्वया म्हणजे स्वयं परमात्मा आहेच आहे सर्वत्र, सर्व सरळ आहे. जे म्हणता नये काही, जाणू नये कैसेही, असतची <clears throat> असतची असे पाही असणे जया. की ज्याला आपण काहीच म्हणू शकत नाही, हे कसं आहे बाबा ते त्यांनी सांगितलं की निर्गुण आहे. अरे निर्गुणाच्या पलीकडे आहे, अरे सगुण आहे, त्याच्याही पलीकडे आहे. मग आपण त्याचं वर्णन करू शकतो, तो त्या वर्णनाच्या पलीकडे आहे. पण ओम एकाक्षरम ब्रह्म, तर आपण त्याला वर्णन पण करू शकतो. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मी तुमच्या डोळ्यांनी ते ब्रह्मतत्व दाखवीन, कानाने ऐकवीन वगैरे वगैरे, जसं म्हणतात, बुद्धीने तुम्हाला ग्राह्य करायला लावीन, तसं ते आहे पण आणि नाही पण. <clears throat> अशा द्वैताच्या पलीकडे. आपुलिया बुबुळा दृष्टी असोनी अखम डोळा, तैसा आत्मज्ञानी दुबळा ज्ञानरूप जो. की आपले बुबुळ आरशात बघितल्यावर आपल्याला दर्शन होऊ शकतं, पण आपले बुबुळ स्वतःला मागे पलटी मारून नाही बघू शकत. तसंच आपण जेव्हा आपला आत्मा परमात्म्याशी एकरूप होतो त्यावेळेला आपण पुन्हा स्वतःला बघू शकत नाही किंवा पुन्हा ते पलटी मारून ते बघू शकत नाही. आपण त्या भगवंताशी एकरूप होऊन जातो, योगरूप होतो, विभक्त नसाय तरीच भक्त होऊन जातो. आणि मग पुन्हा आपण ते शब्दरूपात आपण ठेवू शकत नाही, कारण ते शब्दांच्या पलीकडे आहे. कसं सांगणार ते?
ठीक आहे. हे जाणण्याची किम ठाई, नेणणे कीर नाही, नेणणे कीर नाही, परी जाणणे म्हणून या आप जाणणे कैचे. ते शब्दबद्ध होऊ शकत नाही. तर ते आपण ज्ञानरूप झालो, आपण ज्ञानाशी एकरूप झालो, आपण ते जाणलं तर पण ते जाणल्यानंतरही शब्दात कसं मांडणार आहे? आणि समजा मी जाणलं म्हटलं तर ते तर जाणण्याच्या पलीकडे, मग जाणलं कसं म्हणायचं, आहे की नाही? त्यामुळे बरेचदा जस्ट अपोज की हे पण सत्य आहे आणि हे पण सत्य आहे, निर्गुण पण सत्य आहे, निराकार पण सत्य आहे, आणि सगुण पण सत्य आहे आणि निर्गुण निराकार पण सत्य आहे इनफॅक्ट. तर या सगळ्या गोष्टी म्हणजे खऱ्या असू शकतात. परमात्मा विविध वस्तूंमध्ये विविध अनंत पटीने मोठ्या अनंत ठिकाणी आहे, एकोहम बहुस्याम आहे. ठीक आहे. त्यामुळे आता जाणण्याची किम ठाई, नेणे किरणे, परी जाणणे म्हणून या जाणणे कैचे की मग म्हणजे तुम्ही बघा की आपण 4 पैसे दिले, आपण काहीतरी विकत घेतलं, आपण 5 रुपयाची नोट दिली, एक चॉकलेट विकत घेतला, एक गूळ घेतला, काहीतरी घेतला आपण, तर हा व्यवहार झाला. तसं जाणणं जे आहे, बघणं जे आहे, ती पण एक क्रिया आहे, ती पण एक व्यवहार आहे. पण या ब्रह्मार्पणम ब्रह्मवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधीन, सर्व त्याच्याचकडनं आला, सगळे त्याचीच क्रिया, सगळं तेच आहे, तर त्याच्यात व्यवहार कुठे आला? व्यवहार शून्य होऊन गेला ते. या लागी मौनेची बोलीजे, काही नहोन सर्व होईजे, नवता लाईजे काहीच नाही. म्हणून मौनेची बोलीजे की कसं सांगणार त्याचं? त्यामुळे मौन हेच सगळ्यात सुंदर त्याच्याविषयी बोलणं झालं. आणि काही नहोनी सर्व होईजे, तो कशाचाच बनलेला नाही आणि तो सगळ्या गोष्टींचा बनलेला आहे. मग आपण काही नहोनी होईजे की म्हणजे पंचमहाभूतांचं बनलं, पण पंचमहाभूतांच्या पलीकडे आहे. म्हणजे काहीच नसणे, काहीच अस्तित्वात नसणे हेच त्याचं सर्वात मोठं अस्तित्व आहे. <laughs> नव्हता लाईजे काहीच नाही, की नव्हता लाईजे म्हणजे तो काहीच नाही, हेच सगळ्यात मस्त, त्याचं सगळ्यात मस्त अस्तित्व आहे आपण म्हणू शकतो. बघा असे त्याचे शब्दार्थ असा निघतो, म्हणजे त्याचं काही वर्णन करू शकत नाही, शब्दांच्या पलीकडे तो नसला तरी आहे असं त्याचं वर्णन होतं, तो परमात्मा आहे. आणि ते आपण, ते तत्व आपण आहोत. देहबुद्ध्या तू दासोम जीवबुद्ध्या तू दोषया आत्मबुद्ध्या तुमेवम, की आत्मबुद्धीने आपण तेच आहोत. आणि त्या भावात राहिलं, त्या बोधात राहिलं तर आपले सगळे कर्म भगवंताशी एकरूप होऊन भगवंताला समर्पित व्हायलाच पाहिजे.
कुणालाही न बाधता, कुणालाही न हर्ट करता हे सगळं होऊ शकतं. नाना बोधाची सोयरिके साचपण जेणे एके, नाना कल्लोळ माळिके पाणी जीवी. की आपल्याला विविध प्रकारचे आपण ज्ञान शिकतो, त्याच्यातनं काहीतरी बोध होतो. असे अगणित प्रकारचे ज्ञान घेऊन आपल्याला अगणित प्रकारचे बोध होतात. तसंच कल्लोळ माळिके पाणी, जसं की कित्येक लाटा समुद्रावर असतात पण पाणी एकच आहे. तसंच सगळ्या प्रकारचे बोध झाला तरी एक जो बोध आहे परमात्मा आपण आहोत, हा बोध एकच आहे. तर तो होणं महत्त्वाचं आहे. तो बोध झाल्यावर आपल्याला बाकीचे सगळे बोध आहेत ते म्हणजे आपल्याला होऊ शकतात मग हळूहळू पटापट. ज्या विषयात घुसतो आपण, ज्या विषयाचा अभ्यास करतो, मी नॉर्मल शब्दांमध्ये सांगतो, ज्या विषयामध्ये उतरलो आपण, ज्या विषयाचा अभ्यास केला, ज्या विषयाचं काम केलं, ते स्किल आपल्याला येतं, ते ज्ञान आपल्याला येतं, आपल्याला त्याच्यातलं आपण खोल सगळ्या वस्तू, आपण गोष्टी आणि वस्तू सगळ्या आपण त्याच्यातले सगळे व्यवहार वगैरे आपल्याला जाणू शकतो आपण, कारण आपल्याला मूळ ज्ञान जे झालेलं आहे परमात्म्याचं, त्यामुळे. किती सुंदर बघा. जे देखी जतय वीण एकले देखते पण, हे असो आपणी आपण आपणचीच आहे. 35. त्यामुळे म्हणजे माझे सद्गुरू डॉक्टर नगरकर आणि बरेचसे साधू संत म्हणतात की सगळ्यात सूक्ष्म ज्ञान जर का तुम्ही घेतलं तर बाकीचे जे स्थूल ज्ञान आहे ते आपल्याला सोपे होऊन जातात, असं ते म्हणायचं. ते स्वतःही PhD होते. जे कोणाला आपल्याला म्हणजे असं वाटतं की देखी जातं म्हणे की आपल्याला <clears throat> आपण बघतो आहोत, पण आपल्याला तर समोर झाड पक्षी वगैरे जे आहेत ते दिसतात आहे, पण परमात्मा तर दृश्य स्वरूपात येतच नाही. मग बघणारा कोण, द्रष्टा कोण, दर्शन कोण? शब्दांनी आपण त्याचं वर्णन नाही करू शकत. जे जिथे हजार मुखांचा जो आहे शेषनाग, तो नेती नेती म्हणतो, तो आपण कोण? आपल्याला तर एकच मुख आहे आणि आपण सतत भगवंताच्या सान्निध्यात राहून आपण त्याचं वर्णन पण करू शकत नाही, त्याच्या सगुण रूपाचंच वर्णन करू शकत नाही, निर्गुण तर सोडूनच द्या. ते या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे आहे. आणि पुढे काय, जे असं आपण आपण आपणचीच आहे की आपण स्वतःच आपणाचे बनले, आपण स्वतःच स्वतःचे बनलेले आहोत, आपण स्वतःच स्वतःचे उद्धरेत आत्मनात्मानम नात्मानम अवसाधेत आत्मैव वही आत्मनो बंधू आत्मैव रिपुर आत्मना, की आपण स्वतःचे मित्र शत्रू जे काय ते होऊ शकतो. तसंच आपण स्वतःच स्वतःचा म्हणजे त्या परमात्माचेच बनलेलं आहे. तर आपण स्वतः स्वतःचे, काही वेळाने असं होतं की आपण स्वतः स्वतःचे गुरु, आपण स्वतः स्वतःचे शिष्य होऊन जातो, आपण स्वतः स्वतःचं सगळं काही होऊन जातो.
असं ते म्हणतात. यापुढे 36 पासून बऱ्याचशा ज्या ओव्या आहेत त्याच्यात चांगदेव महाराजांना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की अरे बाबा, आपण दोघं एकरूप आहे हे समजावून सांगायचा प्रयत्न करतात. आताही तेच सांगतात आहे. जसं सातही शते ते श्लोक परी देव बोलिले एक जे नाही दुजे. पूर्ण 700 श्लोकांमध्ये गीतेत एकच सांगितलं की बाबा दुसरं काहीच अस्तित्वात नाही, फक्त परमात्माच अस्तित्वात आहे. तसंच <clears throat> पूर्ण अद्वैत बोधाचं जे सार आहे ते चांगदेव पासष्टीमध्ये 65 ओव्यांमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी चांगदेव महाराजांना सांगितलं आहे. किती सुंदर आहे बघा. या सगळ्या गोष्टी आचरणात आल्या तर ज्ञानेश्वरांचं म्हणजे स्वानंद बोध पाटण, रामदास स्वामींचं आनंदवन भुवन, वाल्मिकी ऋषींचं रामराज्य, या सगळ्या गोष्टी अस्तित्वात येऊ शकतात. भले आपण पृथ्वीवर राहू, चंद्रावर जाऊ, कुठेही जाऊ. चला आपण असं सुंदर जीवन जगायचा प्रयत्न करूया. प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक श्वासागणिक, जन्मभर. धन्यवाद.